भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यामध्ये येत असलेल्या बोथली इथं डॉक्टर प्रशांत महाराज यांच्या अमृततुल्य वाणीतून दररोज 7 दिवस राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रणीत युग संजीवनी ग्रामगीता प्रवचन करण्यात आले. दररोज पहाटे सामुदायिक ध्यान, सकाळी रामधून, संध्याकाळी सामुदायिक प्रार्थना केली जाते. शेवटच्या दिवशी गोपालकाला आणि महाप्रसादानं या 7 दिवसीय युग संजीवनी ग्रामगीता भागवत सप्ताहाची सांगता करण्यात आली. या भागवत सप्ताहाच्या समारोपीय कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी काँग्रेस नेते नाना पटोले होते. माणसाने गर्व करू नये, गर्व हा हानिकारक असतो, मग तो देव असो किंवा दानव, गर्व हा अधोगतीकडे घेऊन जातो. हनुमानजी शक्तिशाली होते, मात्र त्यांनी कधीही गर्व केला नाही. आपणही त्यांचा आदर्श घेऊन हनुमानजीसारखं वागायला पाहिजे, असं पटोले यांनी सांगितलं. यापुढे शेतीवर आधारित उद्योगावर आणि गृह उद्योगावर माझं लक्ष असणार आहे. या तालुक्यातील लोकांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम करण्याचा माझा प्रयत्न राहील, असं साकोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार नाना पटोले यांनी म्हटलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नाकतोडे यांनी.
महाराज, आमच्याकडे धान कापायची परिस्थिती आली. काही लोकांनी धान कापलं आणि वरतून पाणी येऊ, ते सगळं कोंब निघाले. गेल्या वर्षीचे दुष्काळाचे पैसे मिळाले नाही आणि आता तर बेतिलके निमित्त तेही अडचण. आणि त्याच्यामुळे दुष्काळ असो की कुठली परिस्थिती असो, पण आमच्या भागामध्ये भागवत आमच्या गावचा आहे, त्याचा एक मोठा आनंद, दिवाळी साजरी केली जाते. असं आपण चित्र कुठल्याही गावाचं, कुठल्याही भागवत, आता आमच्या इथं पांढरगोटा आहे, तर 14 तारखेला त्याला भागवत समाप्ती आहे. छोटंसं 50-60 घरात, 50-60ही नसतील, 25-30 घर असतील. त्या 25-30 घरामध्ये सुद्धा दिवाळी साजरी केली जाते आणि सगळे बारव्यापासून सगळ्या गावचे लोक त्या भागवताला त्या ठिकाणी उपस्थित राहतात. त्यामुळे आमच्या तालुक्यातली जी प्रथा, धार्मिक जी प्रथा आहे, राष्ट्रसंतांच्या विचाराची जी प्रथा आहे, ती प्रथा मोठ्या प्रमाणात आमच्या भागातली लोक चालवतात आणि त्याचाच आनंद आहे की आज तुम्हाला पाहायला मिळतात. अलीकडच्या काळात खूप ठिकाणी आपण भागवत करता, तुमच्या भागवताला सातत्यानं गर्दी आपण पाहिली असेल. शेती हंगाम असेल, सकाळी असेल, संध्याकाळी असेल, तरी तुम्हाला भागवतात लोक, आणि थंडी होती यावेळेस, थंडी मोठ्या प्रमाणात होती, तरी या थंडीमध्ये तुम्हाला या भागवतामध्ये पूर्ण पॅक राहायचं असेल तर आमच्या इथं नाही तर काही ठिकाणी तुम्हाला सांगतो, मग अखेरी काल्याच्या दिवशी सगळे लोक येतात. पण आमच्या इथं तशी प्रथा नाही. आमच्या इथं आपलं भागवत हे आमच्या इथं लोकांचं जीव की प्राण आहे आणि त्याच्यामुळे भागवताच्या प्रथेला आमच्या तालुक्यामध्ये त्या पद्धतीची एक मान्यता आहे. आणि संत लोक जे येतात, हरिभक्त परायण येतात, हे सगळे हरिभक्त परायण त्यांनी या
भव्य राज्यस्तरीय लेझिम स्पर्धा कवाने इथं संपन्न झाले. हदगाव तालुका.